बातमी नाशिकमधून. नाशिकमध्ये सर्व कर्मचारी हे कंपनीच्या बाहेर काढलेले आहेत. जिंदाल कंपनीला मोठी आग लागली होती. 2 ते 3 दिवसांपूर्वीपासूनची ही आग अजूनही धुमसते. जिंदाल कंपनीची आग अजूनही विझवलेली नाहीये. विझवण्याचे प्रयत्न सुरू आहेत, मात्र ही आग अजूनही धुमसतीये. या कंपनीमध्ये प्लास्टिक सामान असल्यामुळे ही आग अजूनही धुमसतीये. दरम्यान या जिंदाल कंपनीला आग लागल्यानंतर आगीचं प्रमाण इतकं मोठं होतं, धुराचे लोट हवेत गेले होते, त्यामुळं आजूबाजूचा 15 किलोमीटर परिसर हा खाली करण्यात आला आहे आणि ही आग विझवण्याचे प्रयत्न सुरू आहेत.
आग ही जी कंट्रोलमध्ये आहे ती जास्त भडकणार तर नाहीच आहे, पण आहे जे मटेरियल आहे ते मटेरियल आम्ही कुलिंग करण्याचं काम करतोय.
तर अजून किती वेळ लागेल?
अजून सर मला तरी वाटतं आजचा दिवस आणि रात्र पूर्ण जाणार आहे.
सर, आग भडकते का बरं, काय कारण?
त्याच्यात काय सर, ते आपलं पूर्ण प्लॅस्टिक मटेरियल आहे. जे मटेरियल जे आहे त्याच्यापासून जे आपण जे फिल्म वगैरे तयार होतात, कुरकुरे म्हणा की बिस्किटचे पॅकेट वगैरे तयार होतात, त्याचं जे मटेरियल आहे ते मटेरियल इथे तयार होतात ते.
हो हो हो.
कलेक्टर साहेबांबरोबर जी चर्चा झाली त्यातून त्यांनी मला असं सांगितलंय की परिस्थिती आटोक्यात आणण्याचा जीवापाड प्रयत्न आम्ही सगळे करतो आहोत, तरीसुद्धा तिथली परिस्थिती धोकादायक आहे आणि आजूबाजूच्या लोकांना जास्तीत जास्त आम्ही बाजूला करण्याचा, हटवण्याचा आमचा प्रयत्न आहे, जेणेकरून कुठली आणखीन अप्रिय अशी घटना घडू नये.
तर नाशिकचे जिल्हाधिकारी जलज शर्मा हे काय म्हणालेत ते पाहूयात.
एक प्रोपेनचा टँक आहे तिकडे, त्यामध्ये जवळपास 6 टन कपॅसिटीची प्रोपेन आहे, लिक्विड लिक्विफाईड प्रोपेन गॅस आहे. ते मुव्हेबल नाही आहे. म्हणजे आम्ही पहिल्यांदा हेच प्रयत्न केला होता आणि हेच माहिती घेतली होती की त्याला आपण शिफ्ट करू शकतो का. तो फिक्स्ड आहे आणि त्यामुळे त्याला शिफ्ट करणं शक्य नाही. सध्या ते 50 ते 60 मीटर लांब आहे आगीतून आणि आगीचे जे हवाचे जे रुख आहे ते दुसरी बाजूला आहे, तर सध्या त्याच्यावर धोका नाही आहे.